नमस्कार, Aarsun वुड्सचे आशिष मित्तल. या व्हिडिओमध्ये आपण निर्यात प्रक्रियेबद्दल बोलणार आहोत. तुम्ही भारताबाहेर असाल आणि तुम्ही काही आयात करण्याचा विचार करत असाल तर तुम्ही जिथे असाल तिथे भारतातून तुमच्या ठिकाणी जा. मी प्रक्रिया पूर्णपणे स्पष्ट करेन आणि ती कशी करता येईल हे मी तुम्हाला सांगेन. बऱ्याच लोकांची ही कल्पना आहे ही कल्पना आहे की हे खूप कठीण आहे, खूप पेपरवर्क आहे आणि मी ते कसे करू शकतो. म्हणून मी सर्व काही समजावून सांगेन आणि या व्हिडिओनंतर मी तुम्हाला खात्री देऊ शकतो, तुमच्या नव्याण्णव टक्के प्रश्नांची उत्तरे मिळतील. तरीही काही प्रश्न असल्यास आम्हाला बोलण्यास आनंद होतो. मी तुम्हाला जो नंबर देईन, तुम्ही आमच्याशी बोलू शकता आणि मी तुम्हाला उत्तरे देईन. पहिली गोष्ट, प्रक्रिया किती कठीण आहे? तर मला ते सोपे करू द्या. प्रक्रिया अगदी सोपी आहे. जेव्हा प्रक्रिया योग्यरित्या परिभाषित केली जाते तेव्हा ती सोपी होते आणि म्हणूनच वस्तू आयात करणे किंवा आपल्या जागेवर आणणे अजिबात अवघड नाही. सर्वप्रथम मी स्वतः कंपनीबद्दल बोलू. Aarsun woods private limited ही आंतरराष्ट्रीय आहे. U S A, U K, Singapore आणि ऑस्ट्रेलिया आणि संपूर्ण युरोपियन युनियन, पस्तीस पेक्षा जास्त देशांमध्ये ट्रेडमार्क. आम्हाला ट्रेडमार्क मिळाले आहेत आणि आम्ही देशांची एक लांबलचक यादी दिली आहे. मी यादी वाचेन कारण ती मोठी यादी आहे. म्हणून आम्ही U S A, Canada, U K आणि युरोपमध्ये आपल्याकडे Germany, Netherlands, Italy, Switzerland, France, Sweden, Hungary आहे. त्यानंतर आपल्याकडे Singapore, Malaysia, Mauritius, हाँगकाँग, Australia, New Zealand, Oman, U A E, Qatar, Ghana, West Indies आहेत. नेपाळ, जपान, दक्षिण आफ्रिका. तर या सर्व देशांमध्ये आम्ही आमचे सामान आधीच वितरित केले आहे. आणि जर तुम्ही आमच्या वेबसाईटवरील प्रशस्तीपत्र विभाग तपासला तर तुम्हाला बरीच चित्रे दिसतील. क्लायंटच्या ठिकाणाहून तुम्ही सहजपणे तपासू शकता की आम्ही आधीच जगभरात डिलिव्हरी केली आहे आणि तेच आमच्या ऑनलाईन पुनरावलोकनांमध्ये देखील दिसून येते. आता शिपमेंट कसे होते? मुळात दोन पद्धती आहेत. पहिली हवाई मार्गे, दुसरी समुद्रमार्गे. त्यामुळे फार मोठी नसलेली प्रत्येक वस्तू आपण विमानाने सहज वाहून नेऊ शकतो आणि हवेने ते थेट तुमच्या दारात येते. तुम्हाला फक्त ड्युटी भरायची आहे. तुमच्या देशात तुमच्या कस्टम्समध्ये लागू असलेली कस्टम ड्युटी आणि सामान तुमच्या जागेवर पोहोचवले जाईल. आम्ही फेडेक्स सारख्या कंपन्या वापरतो. दोन्ही आता समान आहेत आणि आमच्याकडे डीएचएल आणि आप्स देखील आहे. त्यामुळे जी कंपनी आम्हाला अधिक चांगला दर देते आम्ही ती कंपनी वापरतो आणि वस्तू तुमच्या ठिकाणी पोहोचवतो. संपूर्ण घरातील फर्निचर सारख्या खूप मोठ्या वस्तू विमानाने वितरित केल्या जाऊ शकत नाहीत कारण ते खूप महाग आहेत. आता हवाई शुल्काबद्दल.
प्रत्येक देशाला विशिष्ट शुल्क आहे जे रुपया अडीचशे प्रति किलो आणि ते रुपयापर्यंत जाऊ शकते. पंधराशे प्रति किलो देखील स्थानानुसार. म्हणून जेव्हा तुम्ही सामग्री निवडता तेव्हा तुम्ही आम्हाला सांगता की तुम्हाला हेच हवे आहे. आम्ही आकार, वजन तपासतो आणि आम्ही तुम्हाला कळवतो की तुमच्या जागेसाठी काय शुल्क आकारले जाईल. प्रत्येक वस्तूचे वेगवेगळे शुल्क आकारण्यात आले आहे. याशिवाय वजन देखील दोन पैलूंवर मोजले जाते. एक म्हणजे वास्तविक वजन आणि एक म्हणजे व्हॉल्युमेट्रिक वजन. जे जास्त असेल ते आकारण्यायोग्य वजन आहे. व्हॉल्युमेट्रिक म्हणजे लांबी, रुंदी आणि उंची एकत्रितपणे सेंटीमीटरने भागिले पाच हजार. तर ते व्हॉल्युमेट्रिक वजन आहे. त्यामुळे कधी कधी असे घडते की युनिटचे खरे वजन तीस किलो असते. पण जेव्हा तुम्ही परिमाण मोजता, कारण तो मोठा बॉक्स आहे, तो चाळीस, पन्नास, साठ किलोपर्यंत जाऊ शकतो. त्यामुळे त्या वजनावर शुल्क आकारले जाईल आणि तुम्हाला अतिरिक्त शुल्क भरावे लागेल, ते म्हणजे कस्टम ड्युटी. आम्ही येथे कस्टम ड्युटी भरत नाही कारण ते तुमच्या ठिकाणच्या कस्टम विभागाकडून आकारले जाते. त्यामुळे तिथे पैसे दिले जातात. त्यामुळे हवाई मार्गाने आम्ही तुमच्याकडून फक्त कस्टम ड्युटी आकारत नाही, तुमच्या ठिकाणी भरावा लागणारा ड्युटी भाग. कर्तव्याबद्दल आणखी एक मनोरंजक गोष्ट म्हणजे आजकाल बरेच एफ टी एच मुक्त व्यापार करार आहेत. तर काही देशांमध्ये केवळ पाच टक्के शुल्क आहे. सुमारे वीस टक्के शुल्क आकारणाऱ्या देशांचीही प्रक्रिया सुरू आहे. त्यामुळे लवकरच आमच्याकडे जगभरातील मुक्त व्यापार करार असतील. त्यामुळे कर्तव्ये खूपच कमी होतील. आता मोठ्या सामग्रीकडे जात आहोत. सीने जाणारी मोठी सामग्री. सी मध्ये आमच्याकडे आणि असे दोन मोड आहेत. कमी कंटेनर लोड संदर्भित. तर समजा तुमच्याकडे फक्त सोफा सेट आहे किंवा तुम्हाला बेडसारखे काहीतरी तुमच्या जागेवर पोहोचवायचे आहे. त्यामुळे तो पूर्ण कंटेनर नाही, तर ते आहे आणि आम्ही ते देखील वितरित करतो. त्यामुळे तुम्हाला एक युनिट आवडत असले तरी आम्ही ते तुमच्या ठिकाणी पोहोचवू शकतो. शुल्क भाग मी थोड्या वेळाने बोलू. मी प्रथम लोड भाग स्पष्ट करू. तर आणि दुसरा पूर्ण कंटेनर लोड आहे. आणि कंटेनर दोन स्वरूपात येतात, वीस फूट आणि चाळीस फूट. त्यांची क्षमता मर्यादित आहे. कंटेनर आकारावर आधारित तेहतीस आणि साठ सात. विविध मितीय आकार आहेत. क्युबिक मीटरचा संदर्भ देते. त्यामुळे परिमाणे एकत्रितपणे गुणाकार केल्याने आपल्याला क्युबिक मीटर आकार देखील मिळतो. त्यामुळे वीस फूट किंवा चाळीस फूट कंटेनर यापैकी जे आवश्यक असेल ते तुमच्या फर्निचरच्या प्रमाणानुसार.
आम्ही तो कंटेनर तुम्हाला देऊ. त्यामुळे आणि दोन्ही पॉइंट्स कव्हर केले आहेत आणि आम्ही दोन्ही वितरित करतो. आता शुल्क भागावर येतो. कस्टम ड्युटी सारखे काही मानक शुल्क आहेत जे येथे भरायचे आहेत आणि ते तुमच्या जागी भरायचे आहे. मग एजंट चार्जेस, पेपरवर्क, मग आमच्याकडे हे डॉकिंग चार्जेस, वेअरहाऊस शुल्क हे सर्व मानक शुल्क आहेत आणि हे प्रत्येक शिपमेंटवर आहे. मग तुम्ही सिंगल बेड किंवा सिंगल सोफा खरेदी करत असाल किंवा तुम्ही संपूर्ण कंटेनर खरेदी करत आहात, काही शुल्क समान राहतील. तर खरोखर काय होते, जर तुम्ही कमी प्रमाणात खरेदी करत असाल तर हे शुल्क मोठ्या व्हॉल्यूमच्या तुलनेत थोडे जास्त दिसते. इतर शुल्क आकारावर अवलंबून असतात. त्यामुळे मालवाहतूक, तुमच्या जागी मालवाहतूक, वाहून नेण्याचे शुल्क, अनलोडिंग चार्जेस हे सर्व किती मोठे, किती प्रमाणात बदलते यावर अवलंबून असते. हे शुल्क पुन्हा व्हॉल्यूम आकारावर अवलंबून असते. शुल्कामध्ये भारतात कोणते शुल्क भरावे लागेल किंवा भारताबाहेर तुम्ही कोणते शुल्क भरू शकता याबद्दल अधिक तपशील दिले आहेत. तेही मी समजावून सांगेन. असे लोक आहेत, एजंट आहेत, ज्यांना आपण चा म्हणतो क्लिअरिंग हाऊस एजन्सी, जे प्रत्येक गोष्टीची काळजी घेतात. पाठवणे आणि प्राप्त करणे हे तुमचे आणि आमचे काम आहे. बाकी सर्व काही द्वारे केले जाते. त्यामुळे तुमची भूमिका खूप मर्यादित आहे. ते तुम्हाला माहिती देतात की सामग्री येणार आहे आणि तुम्हाला काही अधिकारपत्रांवर स्वाक्षरी करणे आवश्यक आहे. जसे की कोणीतरी सामग्री साफ करत आहे आणि वितरित होत आहे, तेथे काही लहान कागदपत्रांचे भाग आहेत जे करावे लागतील. तर मुळात भूमिका फक्त काय घडत आहे हे जाणून घेणे आणि त्यांना आवश्यक कागदपत्रे आणि कर्तव्य आणि शुल्क देणे एवढी आहे. बाकी सर्व काही चासद्वारे हाताळले जाते. आमचेही तेच आहे. आम्हाला फक्त सामान आणि कागदपत्रे सोपवायची आहेत. बाकी सर्व काही त्यांच्याकडून हाताळले जाते. त्यामुळे आमच्या बाजूने आणि तुमच्या बाजूने ही प्रक्रिया अगदी सोपी आहे. आणि त्यांना त्यांचे काम माहीत आहे, सीएचएसला त्यांचे काम माहीत आहे. त्यामुळे शुल्क भागाबद्दल खरोखर खरोखर सोपे आहे. दोन आरोप आहेत. एक शुल्क इथून कस्टम पोर्टवर आहे जिथे तुम्ही सामग्री प्राप्त करत आहात. त्यामुळे जवळचे कोणतेही बंदर, ते सागरी बंदर किंवा तुमच्या ठिकाणाच्या सर्वात जवळ असलेले ड्राय पोर्ट असू शकते. तर तुम्ही आम्हाला सांगा की तुम्हाला न्यू जर्सीमध्ये सामान हवे आहे, आम्ही तिथे पोहोचवतो, किंवा तुम्हाला ड्राय पोर्टवर काहीतरी हवे आहे, आम्ही तिथे पोहोचवतो. आणि चार्जेस त्या पोर्टपर्यंत आहेत. म्हणून आपण त्याला पोर्ट डिलिव्हरी म्हणतो. म्हणून जेव्हा तुम्ही पोर्ट डिलिव्हरीची निवड करता तेव्हा जे शुल्क बंदराच्या बाहेर असते, त्यामुळे समुद्रातून उतरवण्याचे शुल्क, त्यानंतर वेअरहाऊसचे शुल्क, त्यानंतर त्यांचे शुल्क, हाताळणी शुल्क, custom duty, custom agent fee आणि तुमच्या ठिकाणी डिलिव्हरी तुमच्या खात्यावर तुमच्या देशातील स्थानिक एजंटद्वारे तयार केली जाते.
त्यामुळे नाही.
भारतात डिलिव्हरीसाठी पोर्ट डिलिव्हरी आणि होम डिलिव्हरी असे दोन पर्याय आहेत आणि आम्ही दोन्ही करतो.
त्यामुळे तुम्ही होम डिलिव्हरीचा पर्याय निवडल्यास तुम्ही आम्हाला भरावे लागणारे सर्व शुल्क एजंटला द्यावे लागतील आणि एजंट सामान तुमच्या ठिकाणी पोहोचवेल. पुन्हा कस्टम ड्युटी तिथेच भरली जाईल. आम्ही येथे कस्टम ड्युटी आकारत नाही, कारण पोर्टमधील कस्टम अधिकारी ती ड्युटी घेतील आणि तुम्हाला कळवू की हे शुल्क तुम्हाला द्यावे लागेल. मी नमूद केल्याप्रमाणे प्रक्रिया अजिबात कठीण नाही. प्रक्रिया सोपी आहे. फक्त थोडा समन्वय आवश्यक आहे. मी नमूद केलेल्या कागदपत्रांबद्दल. कागदोपत्री मुळात हे पुष्टी करण्यासाठी आहे की होय, तुम्ही ती व्यक्ती आहात जी देशात आयात केलेली सामग्री मिळवत आहे.
म्हणून
नियम घातले आहेत, नियम परिभाषित केले आहेत आणि ते खूप सोपे आहे आणि प्रत्येकासाठी समान आहे. आपण पुष्टी करू इच्छित असलेली कोणतीही गोष्ट कोणत्याही पोर्टवर सहजपणे पुष्टी केली जाऊ शकते. प्रत्येक बंदरावर एक वेबसाईट असते, नोंदणीकृत एजंटची यादी असते. तुम्ही कोणतेही नाव निवडा, त्याच्याशी संपर्क साधा, त्याला कळवा की मला भारताकडून काही गोष्टींची अपेक्षा आहे. तो तुम्हाला पॅकेट आकारासारखे काही तपशील विचारेल. वजन, तुम्ही कोणती वस्तू आयात करत आहात, काही प्रश्न आणि नंतर तो तुम्हाला संपूर्ण शुल्क आणि प्रक्रिया देऊ शकतो, जसे मी स्पष्ट केले आहे. यापुढे आम्ही खर्च कसा खंडित करतो हे देखील मी स्पष्ट करेन. एकदा आम्ही भारतात एजंटला कामावर घेतल्यानंतर एजंट पोर्टवर दुसऱ्या एजंटला कामावर घेतो आणि पोर्ट एजंट तुमच्या ठिकाणी सामान पोहोचवण्यासाठी आणखी लोकांना कामावर ठेवतो. त्यामुळे अनेक लोक गुंतलेले आहेत. जर तुम्हाला बंदरातून तुमच्या ठिकाणापर्यंतची डिलिव्हरी स्वतः हाताळायची असेल तर तेही करता येईल. हे थोडे खर्च वाचवते, मोठा खर्च नाही, परंतु निश्चितपणे ते थोडे कमी खर्चिक असेल. त्यामुळे तुम्ही आम्हाला कॉल करा, तुम्हाला काय हवे आहे ते आम्हाला कळवा, आम्ही तुम्हाला सर्व शुल्क देतो, तुम्ही जे निवडाल ते आम्ही करतो. आम्ही जगभरातील शेकडो क्लायंटसाठी हे केले आहे. आम्ही जगभरातील अनेक देशांमध्ये वितरित केले आहे, ज्या देशांची नावे मी तुम्हाला आधीच सांगितली आहे. आणि जर त्या देशात एखादी विशिष्ट आवश्यकता असेल तर आम्हाला ते माहीत आहे, कारण आम्ही ते उदाहरणार्थ फ्युमिगेशन केले आहे. फ्युमिगेशन आवश्यक आहे, ते कसे करावे, प्रक्रिया काय आहे, प्रमाणपत्र कसे जाते, घोषणापत्र, लेसी फॉर्म कायदा, वनस्पती आणि प्रजातींचे स्वरूप, हे सर्व आम्ही आधीच केले आहे आणि तुम्हाला त्याची काळजी करण्याची गरज नाही. आम्हाला आणि आमच्या एजंटांना ते माहीत आहे. ते कागदपत्रे पाठवतात, आम्ही ते पूर्ण करतो आणि आम्ही तुमच्या ठिकाणी पोहोचवतो. तर सोपी प्रक्रिया. मी आणखी एकदा सारांश देतो. एअर डिलिव्हरी, सी डिलिव्हरी, हवेत आम्ही घरापर्यंत पोहोचवतो, समुद्रात आम्ही बंदरात डिलिव्हरी करू शकतो किंवा तुमच्या घरी पोहोचवू शकतो. म्हणून खात्री बाळगा की आम्हाला माहिती आहे, आम्ही वितरित केले आहे, आम्हाला प्रक्रिया माहीत आहे, आम्हाला पॅकिंग काय आहे, ते कसे केले जाते हे माहीत आहे, कारण बऱ्याच लोकांना त्यांचे सामान आधीच प्राप्त झाले आहे. आता शेवटची गोष्ट. सामान तुटले तर? ट्रान्झिटमध्ये नुकसान झाल्यास किंवा सामानाचे नुकसान झाल्यास शिपमेंटचा विमा उतरवला जातो.
ज्या क्षणी शिपमेंट आमचा परिसर सोडण्यास तयार होईल, आम्ही येथून ते तुमच्या जागेपर्यंत विमा काढतो. त्यामुळे कोणत्याही कर्मचाऱ्यांना काही झाले तर आम्ही विमा कंपनीकडे दावा करू शकतो आणि ते त्याची काळजी घेतात. साधारणपणे थोडे ओरखडे किंवा काहीतरी यांसारख्या किरकोळ समस्या असू शकतात, कारण सामान मोठे आहे आणि तुम्हाला ते घरात आणावे लागेल, ते अनपॅक करावे लागेल, ठेवावे लागेल. अशा प्रकरणांमध्ये किरकोळ समस्या तेथेच सुधारल्या जाऊ शकतात आणि त्या सोडवल्या जाऊ शकतात. आता शेवटची गोष्ट, सामान कसे एकत्र केले जाते. समजा तुम्हाला झुला किंवा पलंग मिळेल, तुम्हाला कोणत्या वस्तू मिळतील, ते तुम्ही तुमच्या जागी कसे एकत्र कराल? बघा, आम्ही बराच काळ निर्यात करत आहोत आणि आपल्याला हे चांगलंच माहीत आहे की मजूर आणि हातगाडीवाले आणि तज्ज्ञ लोक भारताबाहेर खूप महाग आहेत. तर आम्ही काय करतो की आम्ही प्रत्येक आयटमला अगदी सोपी असेंब्ली बनवण्याचा प्रयत्न करतो. पण हो, सामान हाताळण्यासाठी तुम्हाला लोकांची गरज आहे, कारण आमची सामग्री हलकी नाही, ती घन लाकूड आहे आणि त्यासाठी लोकांना ती हाताळण्याची गरज आहे. कोणत्याही तज्ज्ञांच्या मदतीशिवाय तुम्ही कर्मचारी सहजपणे एकत्र करू शकता. आमच्या शेकडो क्लायंटने ते आधीच केले आहे आणि आम्हाला ज्या आयटममध्ये थोडीशी समस्या आहे असे वाटले, आम्ही ते बदलले आहे आणि आता आम्ही ते अगदी सोपे करण्यासाठी सर्व काही दुरुस्त केले आहे. त्यामुळे तुम्ही जिथे असाल तिथे तुमच्या देशात सामान पोहोचवण्याची ही संपूर्ण प्रक्रिया आहे. तरीही तुम्हाला काही प्रश्न असल्यास नंबर येथे आहे. आम्हाला तुमच्याशी बोलण्यात आनंद होईल. सर्व काही तपशीलवार स्पष्ट करा. तुमचा कोणताही प्रश्न असल्यास आम्हाला ते घेण्यास आनंद होईल. आशा आहे की ही माहिती प्रश्नांचे निराकरण करण्यासाठी पुरेशी चांगली आहे. धन्यवाद.